पहिली train आहे मैत्री एक्सप्रेस. ही जाते भारत टू बांगलादेश. भारत टू बांगलादेश जाते आणि 4 वेळा जाते वीकमधून. कोलकातापासून तर ढाकापर्यंत जाते. एक दिवस जाते वीकमधून. ही पण जाते भारत टू बांगलादेश आणि ही जाते कोलकातापासून कुल्हापर्यंत. आणि करंट ही जाते अखोडापासून त्रिपुरापर्यंत. ही आहे 2017 नोव्हेंबरपर्यंत जात होती बंधन एक्सप्रेस कोलकाता टू कुल्हा आणि प्रेझेंटमध्ये खोडा टू त्रिपुरा. ही पण भारत टू बांगलादेश. पाकिस्तानसाठी आहेत 2 ट्रेना. एक आहे समझोता, दोन जी जोधपूर टू कराची आहे. थार एक्सप्रेस जोधपूर टू कराची. अजून एक आहे 18 किलोमीटर हाशिमारा, हाशिमारा जी वेस्ट बेंगॉलमध्ये आहे, टू टोरी बारी भूटान. आणि कुठल्या कुठल्या देशात रेल लिंक नाही आहे, रेल लिंक नाही आहे आपल्या देशासोबत, ते आहे श्रीलंका, चीन, म्यानमार. इथे train जात नाही. ठीक आहे, इथे train जात नाही. जयनगर, जयनगर ही जाते बिजलपुरा आणि नेपाळमध्ये. बिजलपुरातून नेपाळ. ही आहे फ्रेट train आहे, म्हणजे मालगाडी. फ्रेट सर्व्हिस देते रक्सॉल टू बीरगंज.
आणि AC trains आहेत. फक्त AC वाल्या trains आहेत. फक्त AC वाल्या trains, Rajdhani express, Shatabdi express, Garib Rath, double decker, Tejas, Humsafar, Duronto, Yuva express, Vande Bharat. तर वंदे भारत, राजधानी आणि शताब्दी महत्त्वाच्या गाड्या आहेत. आणि याच्यात फूड इन्क्लुडेड असते या सगळ्या गाड्यांमध्ये. आणि कोलकाता मेट्रो ही 1984मध्ये चालू झाली. हे एक कोलकाता मेट्रो एकच असं डिपार्टमेंट आहे जे इंडियन रेल्वेच्या अंडरमध्ये येते मेट्रोचं. अजून काही लक्झरी trains आहे, पॅलेस ऑन व्हील, त्याच्यात स्टीम इंजिन यूज होते, राजस्थानमध्ये. पॅलेस ऑन व्हील्स ही याचा रूट दिलेला आहे. दिल्लीपासून चालू होते palace on wheel he train, luxury express आहे ही. दिल्लीपासून जयपूर, सवई, मधेपूर, चित्तौडगड, उदयपूर, जैसलमेर, जोधपूर, भरतपूर, आग्रा एक्सेट्रा. आणि royal Rajasthan on wheels, royal Rajasthan on wheels ही राजस्थानपासून चालू, राजस्थानमधली train आहे. ही पण एक लक्झरी train आहे. ही दिल्लीपासून चालू होते. जोधपूर, उदयपूर, चित्तौडगड, रणथंबोर नॅशनल पार्कपासून पण जाते. जयपूर, खजुराहो, वाराणसी, सारनाथ आणि आग्रा.